Hello friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग 36. शिवगौरीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि शिवगौरीचे सगळे भाग पहा. काही वेळाने शिव घरी पोहोचला. तो आत आला तर शैलेश आणि सगळे बाहेर हॉलमध्ये त्याची वाट पाहत बसले होते. त्याला पाहताच शैलेश उठले आणि त्याच्याकडे येत म्हणाले, हा काय प्रकार आहे? तुझ्यात थोडी तरी माणुसकी आहे की नाही? ती हॉस्पिटलमधून आली आहे आणि तू तिला रूममध्ये बंद केलं आहे. तिने काही खाल्ले नाही, औषधं घेतली नाही, तिची तब्येत बिघडली किंवा काही झालं तर? शिवने काहीच उत्तर दिले नाही आणि रूमच्या दिशेने निघाला. तू ऐकतोय की नाही? मी विचारलं, हा काय प्रकार आहे? कोणी असं वागतं का आपल्या बायकोशी? शिव पुन्हा काही बोलला नाही आणि रूमचा दरवाजा उघडू लागला. शैलेश यांनी त्याचा हात धरून त्याला स्वतःकडे वळवले आणि म्हणाले, मी तुझ्याशी बोलत आहे. ऐकतोय, पण मला उत्तर देण्याची गरज वाटत नाही. शिव, हे कसं बोलतोय? विसरू नकोस, ते तुझे काका आहेत आणि काका वडिलांप्रमाणे असतात. शालिनी म्हणाली. हो, मग त्यांच्याही लक्षात असू दे, ते मुलाशी बोलत आहेत. मुलाच्या आणि सुनेच्या वैयक्तिक बाबींमध्ये ढवळाढवळ करू नये. वैयक्तिक बाब? तू तिला रूममध्ये बंद करून निघून गेलास आणि ही वैयक्तिक बाब आहे? तिला काही झालं तर? शैलेश कठोर स्वरात म्हणाले. हो, मग मी बघून घेईन. आणि तुम्ही एवढी काळजी दाखवत आहात तर मागचा दरवाजा उघडा होता ना? का नाही उघडला आणि काळजी घेतली तिची? शिव म्हणाला आणि दरवाजा उघडून आत आला आणि दरवाजा आतून बंद केला. शालिनीने शैलेश यांच्याकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर वेदना आणि रागाचे मिश्र भाव उमटले होते. त्यांनी शालिनीवर एक नजर टाकली आणि मग आपल्या रूममध्ये निघून गेले. शालिनीचे डोळे ओले झाले. ती तिथेच जाऊन सोफ्यावर बसली. आई, शिवानीने तिच्या खांद्यावर हात ठेवला. मी काय करू शिवानी? याला समजत नाही आणि त्यांची असहायता मी बघू शकत नाही. सगळं ठीक होईल आई, असं म्हणत शिवानीने शालिनीला मिठी मारली. टिपिकल मेलोड्रामा, अमृता तोंड वाकडं करून बडबडली आणि आपल्या रूमकडे वळली. इकडे शिवने आत येऊन पाहिले तर गौरी तिथेच आपला चेहरा गुडघ्यात लपून बसली होती, जिथे त्याने तिला सोडलं होतं. त्याने तिच्याकडे रागाने बघितले आणि म्हणाला, उठ तिथून आणि जेवण लाव, मला भूक लागली आहे. गौरीने काहीच उत्तर दिले नाही. ती तशीच बसून राहिली. शिवने तिला पुन्हा हाक मारली, पण ती उठली नाही. तेव्हा तो तिच्या जवळ गेला आणि तिच्या मनगटाकडे हात पुढे केला. मग थांबून टेबलवर ठेवलेला पाण्याचा जग घेऊन तिच्यावर ओतला.
गौरीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. ऐकलं नाहीस? जेवायला आण, शिव म्हणाला. गौरीने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि मग उठून उभी राहिली. तेवढ्यात तिचा तोल गेला आणि शिवचा हात पकडला. शिवने तिच्याकडे पाहिलं आणि तिचा हात झटकणार एवढ्यात त्याला जाणवलं की गौरीचा हात गरम आहे. गौरीने स्वतःहून त्याचा हात सोडला आणि पुढे सरकली की तिचं डोकं गरगरायला लागलं. ती पडणारच होती तेवढ्यात शिवने तिला पकडले आणि तिच्या गालावर थोपटत म्हणाला, ए, काय झालं? हो, मी. गौरीने हळूच डोळे उघडले आणि बोलायचा प्रयत्न केला, पण तिचे डोळे बंद झाले आणि तिचं शरीर सैल पडले. शिवने तिच्या गालावर थोपटले, पण गौरीने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. शिवने तिला आणून बेडवर झोपवले आणि तिच्या डोक्यावर हात ठेवला. ती आगीसारखी तापत होती. त्याने तिच्या गालावर थोपटून तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. एक नजर तिच्याकडे टाकली आणि रागाने बेडवर लाथ मारली. मग खिशातून फोन काढून निखिलला फोन केला. हां बोल, निखिल म्हणाला. डॉक्टरांना घेऊन ताबडतोब घरी ये आणि मागच्या दाराने थेट माझ्या रूममध्ये ये आणि काही प्रश्न विचारू नको. शिव, 10 मिनिटात पोच. एवढं बोलून त्याने फोन कट केला. निखिलने ताबडतोब डॉक्टरांना फोन केला आणि तिथून निघाला. तो गाडीमध्ये येऊन बसला तेवढ्यात अंजलीचा फोन आला. निखिलने नंबर बघितला, मग काहीतरी विचार करत कॉल डिस्कनेक्ट करून मेसेज ड्रॉप केला. महत्त्वाच्या कामात अडकलो आहे, उद्या भेटतो तुला, सॉरी. आणि फोन आपल्या खिशात ठेवून दिला. थोड्याच वेळात तो डॉक्टरांसोबत शिवच्या रूममध्ये होता. डॉक्टरांनी गौरीला चेक केलं आणि म्हणाले, पोट पूर्णपणे रिकामं आहे आणि तापही आहे. ते तर असणारच, काल उलट्या करून पोट खाली झालं आणि आज काही खाल्लं पण नाही, निखिल म्हणाला. शिव त्याच्याकडे रागाने पाहत होता. मी इंजेक्शन दिलं आहे, ताप उतरेल काही वेळाने. ही काही औषधं आहेत, शुद्धीवर आल्यावर जेवायला द्या आणि ही औषधंसुद्धा द्या आणि तिचे कपडे चेंज करा, भिजलेले आहेत. असं म्हणत ती उठू लागली. एक minute, if you don't mind, मी कपडे देतो, तुम्ही चेंज करा. शिवने हे सांगितल्यावर डॉक्टरांनी विचित्र नजरेने त्याच्याकडे पाहिले, पण काहीच बोलली नाही. शिवने गौरीचे कपडे आणून डॉक्टरांना दिले आणि निखिलसोबत बाहेर आला. निखिल त्याच्याकडे पाहू लागला. तो काहीतरी बोलणार होता तेवढ्यात शिव त्याच्याकडे बघून म्हणाला, कोणतंही लेक्चर सुरू करू नकोस, मूड नाही माझा ऐकण्याचा. निखिलने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या खांद्यावर थोपटत म्हणाला, जेवून घे. शिवने त्याच्याकडे पाहिलं तसा निखिल हसला. तेवढ्यात डॉक्टर बाहेर आली आणि म्हणाली, चेंज केला आहे, काही प्रॉब्लेम असेल तर फोन करा. Thank you. Nikhil शिवकडे बघत म्हणाला. उद्या भेटू, काळजी घे. तो डॉक्टरांसोबत निघून गेला. शिव परत आला आणि तिथेच गौरीजवळ बसून तिच्या शुद्धीत येण्याची वाट पाहू लागला. शिव गौरीकडे बघत जुन्या आठवणींमध्ये हरवला. हात दाखव तुझा. अरे देवा, किती लाल झाला आहे, किती जोरात लागलं असेल. तुला दुखत नाही का? त्या टीचरला तर हात जळू दे तिचा. पण चूक तुझी पण होती. मूर्ख आहेस एक नंबरचा. तुझं नाव दगडू नाही दगड असायला पाहिजे. कोणतीही गोष्ट समजतच नाही. त्याने तुझं बुक फाडलं तर टीचरला कंप्लेंट करायची. त्याला मारलं का? बघ, तुलाच पनिशमेंट मिळाली. काही करायच्या आधी एकदा विचार करायला पाहिजे, नाहीतर स्वतःचंच नुकसान होऊ शकतं. अशीच परिस्थिती राहिली तर कधीतरी मी सुद्धा कायमचं सोडून जाईन. मग गौरी गौरी ओरडत बस. गौरीच्या जुन्या गोष्टी शिवच्या कानात गुंजत होत्या आणि त्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. गौरीचा हात पकडून तिच्या चेहऱ्याकडे पुढे केला, पण मध्येच थांबला आणि उठून जायला लागला. पण गौरीने त्याचा हात पकडून ठेवला होता. त्याने वळून तिच्याकडे पाहिले. गौरीच्या ओठांची हालचाल झाली. ती बेशुद्ध अवस्थेत काहीतरी बडबडत होती. शिवने ऐकण्याचा प्रयत्न केला, पण काही समजत नव्हतं. त्याने तिच्या जवळ जाऊन ऐकण्याचा प्रयत्न केला. मी कुठेही जाणार नाही, कोणाला भेटणार नाही, कोणाला काही होऊ देणार नाही, काहीही नाही वहिनी. गौरीचा चेहरा घामाने भिजलेला पाहून शिवला धक्काच बसला. त्याने तिच्या डोक्याला हात लावला. थंड होतं. हे ताप उतरल्यामुळे होते की कोणत्या भीती किंवा अस्वस्थतेमुळे होते? शिव तिच्या गालावर थोपटत म्हणाला, ए उठ, काय झालं आहे? त्याने आपला हात सोडवून तिच्या डोक्याखाली ठेवला आणि तिला उठवत पुन्हा तिच्या गालावर थोपटत तिला हलवले. गौरीने घाबरून आपले डोळे उघडले. तिचा चेहरा पांढरा शुभ्र झाला होता, जणू ती एखाद्या भयानक स्वप्नातून जागी झाली होती. शिवने तिचा चेहरा पाहिल्यावर त्याच्या मनात एक वेदना निर्माण झाली. त्याने गौरीला आपल्या छातीशी घट्ट कवटाळले. त्याला एक समाधान जाणवलं आणि त्याचे डोळे आपोआप बंद झाले.
गौरीलाही दिलासा देणारी प्रेमाची ऊब जाणवली. तिने त्याच्या पाठीवरची पकड घट्ट केली. शिवला जेव्हा गौरीची बोटे पाठीवर घट्ट बसलेली जाणवली तेव्हा त्याने एका झटक्यात डोळे उघडले. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव अचानक पूर्वीसारखे झाले. त्याने गौरीला स्वतःपासून वेगळं केलं आणि तिच्यावर एक नजर टाकून बाथरूममध्ये निघून गेला. आरशात स्वतःला पाहिलं, डोळ्यात अश्रू जमा झाले होते. स्वतःकडे पाहत तो म्हणाला, का का? लक्षात ठेव, ती तुझी परी नाही, ती गौरी देशमुख आहे, जयवंत देशमुखांची नात. असं म्हणत सारखा सारखा तोंडावर पाणी शिंपडू लागला. काही वेळाने केसांतून बोटे फिरवत स्वतःकडे पाहिले आणि चेहरा साफ करून बाहेर आला. गौरी त्याच्याकडेच बघत होती. शिव तिच्याकडे एक नजर टाकून रूमच्या बाहेर गेला. काही वेळाने तो जेवणाचं ताट घेऊन आत आला आणि गौरीसमोर ठेवत म्हणाला, खा. गौरीने त्याच्याकडे पाहिले. मी म्हणालो खा. शिव पुन्हा म्हणाला. गौरी काहीच बोलली नाही आणि आपलं तोंड फिरवलं. शिवने तिला पाहिलं आणि एक घास उचलून डोक्याच्या मागे हात घालत तिच्या तोंडात जवळजवळ कोंबला. वेदना आणि रागाच्या संमिश्र भावनेने गौरीने त्याच्याकडे पाहिले. शिव विचित्र हसला आणि म्हणाला, स्वतःहून खा किंवा असं खा, खावं तर तुला लागेल, कारण जगावं लागेल तुला, मग तुझी इच्छा असो किंवा नसो. गौरीने त्याच्याकडे जळजळीत कटाक्ष टाकला आणि मग तोंड फिरवले. ही तर सुरुवात आहे गौरी देशमुख. आधीच गुडघे टेकवले, अजून बरंच काही सहन करायचं आहे, म्हणून खाऊन पिऊन स्ट्रॉंग राहा. स्पर्धा बरोबरीची असेल तर युद्धात जिंकण्याचा आनंद मिळतो. मरणाऱ्या गायीशी स्पर्धा शिवपाटीलच्या लेवलची नाही, म्हणून अन्नाचा तिरस्कार करू नको मेरी जान, नाहीतर असंच खावं लागेल. असं म्हणत शिवने पुन्हा घास तिच्या तोंडात कोंबायला सुरुवात केली. गौरीने त्याचा हात पकडला आणि एक जळजळीत नजर टाकली. शिव तिच्याकडे बघून विचित्र हसला आणि म्हणाला, हाच अभिमान देशमुखांचा, हाच गर्व जो या डोळ्यात सुद्धा आहे. याला तोडण्यात जे समाधान मिळतं ना ते कुठेच नाही. गौरीने आपली नजर काढली. तिचं मन तर करत होतं की ताट उचलून फेकून द्यावं. कोणी असं जेवायला सांगतं का? पण मग तिला काही वेळापूर्वीचा प्रसंग आठवला, जेव्हा शिवने तिला आपल्या छातीशी घट्ट कवटाळले होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक मंद हसू उमटलं होतं. त्याच्या डोळ्यात दिसलेली काळजी काही क्षणांसाठीच का होईना तिची तुटलेली हिंमत पुन्हा बळकट करायला पुरेशी होती. तिला हवं असतं तर शिवला चोख प्रत्युत्तर देऊ शकली असती, पण निखिलने तिला यावेळी शांत राहण्यास सांगितले होते, जे कदाचित बरोबर असावे.
तिच्याकडून जाणून बुजून किंवा नकळत झालेल्या चुकीचा परिणाम कमी व्हायला वेळ हवा होता आणि तोपर्यंत तिला शांत राहायचे होते, म्हणून ती शांतपणे जेवू लागली. शिवने तिला पाहिल्यावर खूप विचित्र वाटले की या मुलीने काहीही उत्तर न देता त्याचं म्हणणं कसं मान्य केलं. पण त्याने तिच्याकडे दुर्लक्ष केलं. पाणी. गौरीचा आवाज ऐकून शिवने तिच्याकडे पाहिले आणि पाण्याचा ग्लास तिच्या दिशेने पुढे केला. गौरीने ग्लास घेतला आणि पाणी पिऊ लागली. मग जेवणाचं ताट शिवकडे सरकवलं. त्याने तिच्याकडे बघितल्यावर गौरी हलकेच हसली. शिवने ताट घेतलं आणि बाजूला ठेवलं आणि औषधं तिच्याकडे दिली. गौरीने औषधं घेतली आणि म्हणाली, पाणी संपलं. शिवने तिला आणखी पाणी दिले. गौरीने औषधं घेतली. शिव जेवणाचं ताट घेऊन बाहेर आला. गौरी तिथेच बसून त्याच्याकडे बघत राहिली. शिव परत आल्यावर तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. थंडी वाजते. शिवने काहीच न बोलता कपाटातून ब्लँकेट काढून तिला दिलं. गौरी ब्लँकेट घेऊन झोपली. शिवने तिच्याकडे पाहिलं आणि मग जाऊन सोफ्यावर बसला. गौरी एकदम उठून बसली. शिवने तिच्याकडे पाहिले. अजून थंडी वाजते. गौरी असं बोलल्यावर शिवचं डोकं फिरलं. हिला पुन्हा ताप तर नाही आला असा विचार करत तो तिच्या जवळ आला आणि तिच्या डोक्याला हात लावला, पण तिचं डोकं थंड होतं. शिवने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं, पण काहीही न बोलता त्याने दुसरं ब्लँकेट आणून तिला पूर्ण कव्हर केलं आणि स्वतः जाऊन बसला. काही वेळाने गौरी पुन्हा उठून बसली. अजून तुला थंडी वाजते का? नाही, मला भीती वाटते. तू इथे येऊन झोप ना. शिव तिच्याकडे एकटक नजरेने पाहत म्हणाला. बाहेर गार्डनमध्ये ना थंडी वाजेल ना भीती. तू म्हणत असशील तर तुला तिथे पाठवतो. गौरीने त्याच्याकडे पाहिलं आणि मग पुन्हा झोपली. तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. दगड, योग्य नाव आहे. तिने बडबडत डोळे मिटले. सकाळी शिवला जाग आली तेव्हा त्याला गौरी झोपलेली दिसली. तो उठून बाहेर आला. तिथे शालिनी आणि शिवानी बसल्या होत्या. शिवने त्यांच्याकडे पाहिलं, पण त्यांनी नजर फिरवली. शिव शांतपणे किचनच्या दिशेने सरकला. शालिनीने दार उघडले असल्याचे पाहून ती गौरीला बघायला आली. शिवानीही तिच्या मागे गेली. गौरी झोपली होती. शालिनीने जाऊन तिच्या डोक्याला हात लावला आणि तिला हाक मारली.
गौरीने डोळे उघडून तिच्याकडे पाहिले. शालिनीला पाहून ती उठून बसली. कशी आहेस? शालिनीने विचारले. त्यावर गौरी हलकेच हसली. काय झालं होतं काल? तू दरवाजा का नाही उघडला? गौरीने मान खाली घातली आणि काहीच उत्तर दिलं नाही. तू असं का केलंस? माहीत आहे ना किती राग आहे त्याला, मग का त्याचा राग अजून वाढवतेस? भीती वाटते की कधी रागाच्या भरात त्याने असं काही केलं ज्याची माफी देखील मिळणार नाही. गौरी अजूनही काही बोलली नाही. तू गप्प का आहेस? काहीतरी बोल. मी ठीक आहे काकी, माझ्याकडून चूक झाली, त्यामुळे त्याचा राग रास्त होता. राग तर मलाही आला होता जेव्हा ऐकलं की तू स्वतःहून तुझी तब्येत बिघडवली आहेस, पण मला रागवायची संधीच मिळाली नाही. का केलंस तू असं? माझ्यावर विश्वास नव्हता का? सॉरी काकी, गौरी मान खाली घालून फक्त एवढंच म्हणाली. सॉरी नाही, प्रॉमिस कर की यानंतर असं काही पुन्हा कधीच करणार नाही, शालिनी म्हणाली. गौरीने नजर वर करून तिच्याकडे पाहिले. ती काही बोलायच्या आधी शिव रूममध्ये आला. सगळ्यांना पाहून तो थांबला. मग पुढे येऊन टेबलवर ट्रे ठेवत म्हणाला, यात सूप आहे, ही फ्रेश झाली की तिला दे आणि बाजूच्या टेबलवर औषधं आहेत तीही दे. असं म्हणत त्याने आपला चहा उचलला आणि बाहेर गार्डनमध्ये निघून गेला. शालिनीने आधी शिवला आणि नंतर त्याच गौरीकडे पाहिलं, जी तिच्याकडेच बघत होती. रात्री जेवण केलं होतं? गौरीने तिच्याकडे बघून होकार दिला. शिव घेऊन आला होता? गौरीने हलकेच हसून होकार दिला. शालिनीच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. ती गौरीच्या गालाला स्पर्श करून म्हणाली, जा, जाऊन फ्रेश हो, नाहीतर सूप थंड झालं तर तापमान पुन्हा गरम होईल. गौरीचे हसू पसरले. तिने बाहेर गार्डनमध्ये एक नजर टाकली आणि उठून वॉशरूममध्ये गेली. इकडे सकाळीच निखिल अंजलीच्या घरी पोहोचला, पण तिच्या घराला कुलूप होते. निखिल विचारात पडला की एवढ्या पहाटे दोघीही कुठे गेल्या. त्याने अंजलीचा नंबर डायल केला, पण तिने कॉल आन्सर केला नाही. त्याने आणखी 2-3 वेळा डायल केलं, पण अंजलीने उत्तर दिले नाही. निखिलच्या कपाळावर काळजीच्या रेषा उमटल्या. त्याला समजत नव्हते कोणाला विचारावे. तो परत येऊन गाडीत बसला. अंजलीच्या घराकडे एक नजर टाकून तो गाडी स्टार्ट करून निघून गेला. सकाळपासून संध्याकाळ झाली, पण त्याचं अंजलीशी बोलणं झालं नाही. मनात विचित्र विचार येऊ लागले होते. जेव्हा माणूस एखाद्याला गमावण्याच्या भीतीने चुकीचा निर्णय घेतो, तेव्हा प्रत्येक गोष्टी छोटी गोष्ट त्याला घाबरवते आणि यावेळी निखिलसोबतही तेच घडत होते. त्याला राहून राहून हीच भीती वाटत होती की अंजलीला सर्व काही कळलं तर नाही.
त्याने तिच्यापासून सत्य लपवून मोठी चूक केली नाही. कदाचित गौरीने सांगितल्याप्रमाणे त्याने स्वतः तिला सांगितलं असतं तर अंजलीने त्याला माफ केले असते, पण सर्व समजल्यानंतर तिने त्याला माफ केलं नाही तर? हा सगळा विचार करत तो तिथेच डोकं धरून बसला. त्याच्या फोनमधून बीपचा आवाज आला. त्याने बघितले, तो अंजलीचा मेसेज होता. त्याने फोन घेतला आणि मेसेज वाचला. सॉरी, मला तुझा फोन आलेला समजला नाही आणि मी आन्सर करू शकले नाही. सकाळपासून फोन माझ्याकडे नव्हता. निखिलने लगेच तिचा नंबर डायल केला. अंजलीने फोन आन्सर केला, पण ती काही बोलायच्या आधीच निखिल म्हणाला, अंजली कुठे आहेस तू? मी सकाळी तुमच्या घरी गेलो होतो, तिकडे लॉक होतं. तू फोनसुद्धा आन्सर केला नाही. मी किती काळजीत होतो. कुठेच मन लागत नव्हते. मनात विचित्र विचित्र विचार येत होते. श्वास घे निखिल, एका श्वासात किती बोलशील? अंजली, मी ठीक आहे, काही नाही झालं मला आणि आई पण ठीक आहे. पण तुम्ही कुठे आहात? ते खरं तर काल रात्री मामाची तब्येत अचानक बिघडली. त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. आम्हाला कळल्यावर आम्ही सकाळीच निघालो. माझा फोन डिस्चार्ज झाला होता म्हणून मी तो मामाच्या घरी ठेवला आणि आईसोबत हॉस्पिटलमध्ये आले. त्यामुळेच मी तुला कळवू शकले नाही. सगळं ठीक आहे ना? जर काही अडचण असेल तर मी येतो. तू सांग कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहात? नाही, इथे सगळं ठीक आहे आणि मामाची तब्येतही पहिल्यापेक्षा ठीक आहे. सध्या तो ICUमध्ये आहे, पण लवकर बरा होईल. तुला काळजी करण्याची गरज नाही. अंजली, माहीत नाही का मला जरा अस्वस्थ वाटतंय. एंगेजमेंट झाल्यापासून आपली भेटच होत नाहीये. आधी तुला काम आलं, मग मला, आणि आता हे. भेटायचं आहे तुला. मी मुंबईला आहे निखिल, 4-5 दिवस लागतील. आल्यावर भेटेन तुला. मग मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.